अनंतचतुर्थी निमित्ताने शक्तिपीठाचे विसर्जन करत शेतकऱ्यांचे अनोखे आंदोलन. शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात SANGLI च्या गव्हाणमध्ये अनोख्या पद्धतीने निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. अनंतचतुर्थी निमित्ताने शक्तिपीठाचे प्रतिकात्मक विसर्जन करण्यात आले आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या नेतृत्वाखाली शक्तिपीठ बाधित शेतकऱ्यांनी शक्तिपीठाचे गाठोडे बनवत गणेश विसर्जन प्रमाणे मिरव गावातून मिरवणूक काढण्यात आली. नंतर दगडाला पूजा करत शासनाचा निषेध आणि शक्तिपीठ रद्द करण्याची मागणी करत शक्तिपीठाचे प्रतिकात्मक गाठोडे अग्रणी नदीत विसर्जन करण्यात आलेलं आहे. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अनंत चतुर्थीच्या निमित्ताने हे अनोखे आंदोलन करत शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे अशी मागणी करण्यात आलेली आहे.
शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी शेतकरी कामगार पक्षाच्या लाल झेंड्याखाली गेली दीड वर्ष शेतकरी टाहू फोडून शासनाला सांगतोय की आम्हाला शक्तिपीठ महामार्गासाठी जमिनी द्यायच्या नाही. त्या आमच्या शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये गेली दीड वर्ष झालं अश्रू आहेत. गेली दीड वर्ष झालं शेतकरी हा चिंतेत आहे. आपली जमीन जाण्यानं जे दुःख होत आहे ते शासन दरबारात गेली दीड वर्ष हा शेतकरी मांडतोय, सहकुटुंब लढतोय आणि सांगतोय की हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करा. या शक्तिपीठ महामार्गाची आम्ही कुणीही मागणी केलेली नाही. आमच्या बागायती जमिनी उद्ध्वस्त करून हा शक्तिपीठ महामार्गाचा घाट कुणासाठी घातलाय हा प्रश्न सातत्यानं इथला बाधित शेतकरी विचारतोय, पण शासन ह्याच्यावर बोलायला तयार नाही. शासनाकडे आम्ही ज्या राजपत्रामध्ये त्यांनी नमूद केल्याप्रमाणे हरकती मागवल्या त्या हरकती आम्ही दिल्या. हरकतीमध्ये सांगितलं की शक्तिपीठ महामार्गाला आमची जमीन द्यायची नाही. असं असताना सुद्धा अनेक शेतकऱ्यांच्या हरकती फेटाळल्या आणि त्यामध्ये तुम्हाला शक्तिपीठ महामार्गाला विरोध करता येणार नाही अशा पद्धतीने शासनाने आडमुठी भूमिका घेतलेली आहे. शेतकऱ्यांचा सातत्यानं विरोध असताना मोजणीमध्ये मोजणी करण्यासाठी भूसंपादनाची या वावरामध्ये अधिकारी आलेले असताना बारा जिल्ह्यातील तीनशेपेक्षा जास्त गावातील शेतकऱ्यांनी अक्षरशः दांडकी हातामध्ये घेऊन वावरातून या अधिकाऱ्यांना हाकलून लावलेला आहे आणि वावरामध्ये आलात आलात तर तुमचा मुर्दा पाडू अशा पद्धतीने प्रखर भूमिका इथल्या बाधित शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. असं असताना शासन सातत्यानं एका बड्या भांडवलदारासाठी या शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेऊन शेतकऱ्यांना मातीमध्ये गाडण्याचा जे काही घाट घातलेला आहे, जो शक्तिपीठ महामार्ग आमच्यावर लादला जातोय, ते आज सर्व बाधित शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गाचं भ्रष्टाचाराचं गटुडं या शक्तिपीठ महामार्गाचं प्रतिकात्मक करून आज SANGLI जिल्ह्यातील आग्री नदीमध्ये शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गाचं विसर्जन केलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की आता आम्ही तुम्हाला फक्त शक्तिपीठ महामार्गाचं प्रतिकात्मक विसर्जन करतोय, येणाऱ्या काळामध्ये जर आज मोजणीसाठी अधिकारी येतील तर त्यांचं सुद्धा आम्ही विसर्जन करू. तुमच्या डोक्यातून शक्तिपीठ महामार्ग हा तातडीने विसर्जन करावा आणि शेतकऱ्यांच्या जमिनी या शक्तिपीठ महामार्गासाठी घेण्याचा घाट रद्दच करावा आणि तो करणार नसाल तर तुम्हाला रद्द करायला बाधित शेतकरी बायका पोरासकट रक्तरंजित क्रांती करून हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करायला नक्कीच भाग पाडणार, एवढंच या ठिकाणाने बोलतो.
ते पत्रादेवी असा असणारा शक्तिपीठ महामार्ग रद्द व्हावा यासाठी आमची शेतकरी संघर्ष समिती गेले दीड वर्ष संघर्ष करत आहे, पण शासनाचं आडमुठं धोरण काही कमी व्हायचं चिन्ह दिसत नाहीत. अगदी शेत जमिनीतून आम-, आपण सर्व अधिकाऱ्यांना हाकलून लावलेला आहे आणि आत्ता सध्याच्या घडीला मोठ्या मुलांना किंवा युवा वर्गाला नोकऱ्या नाहीत, त्यांच्या उपजीविकेचं साधन कुठलं नाही. असं असताना आहे ती जमीन आहे त्या शेतकऱ्याला भूमिहीन करून हे शासन काय साध्य करू इच्छित आहे हे समजायला मार्ग नाही. इथून पुढे सुद्धा आमचा हा संघर्ष कायमस्वरूपी चालू राहील. अगदी रक्ताचा थेंब सांडोपर्यंत जरी ही झालं तर आम्ही मागं हटणार नाही आणि हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी आम्ही भाग पाडू.
पासून नागपूर गोवा शेतकरी संघर्ष समितीचा लढा चालूच आहे, परंतु तो आता एकदम तीव्र स्वरूपात होतोय. सरकारनं लक्षात घ्यावं, शक्तिपीठ हा महामार्ग आम्हाला मुळात नकोच आहे. तुमची नुकसान भरपाईची आम्हाला काहीही गरज नाही. तो लढा हाणून पाडण्यासाठी वेळोवेळी तीन चार वेळा तुमच्या गावातील जे तुमच्या अधिकारी आले त्यांना आम्ही हाकलून लावलेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा जर का ते अधिकारी आले तर त्यांना रानातून हाकलूनच लावलं जाईल. आणि शक्तिपीठाचं आज विसर्जन केलंय, जर का शक्तिपीठाचं जर का तुम्ही कॅन्सल नाही केलं तर पुढचं विसर्जन हे राज्य सरकारचं असेल, हे या संघर्ष समितीचा प्रवक्ता या नात्याने मी आज जाहीर करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.